नमस्कार. सावरकरांच्या जीवनावरती आधारित एक चित्रपट येतोय लवकरच. त्याचा ट्रेलर काही दिवसांपूर्वी रिलीज झाला आणि त्यावेळी केलेल्या आपल्या अभिव्यक्तीच्या एका एपिसोडमध्ये बोलताना मी savarkar भक्तांना ढोंगी म्हणालो, म्हणून त्यातील काही जण प्रचंड चिडले. त्या एपिसोडमध्ये मी मांडलेल्या एकाही मुद्द्याला उत्तर न देता मला शिव्या दे या गांधी नेहरूंना शिव्या दे असे प्रकार त्यांनी केले. तुम्ही त्या कमेंट अजूनही त्या एपिसोडच्या खाली जाऊन वाचू शकता. हे या भक्तमंडळींचं एक नेहमीचं नाटक असतं, मग ते भक्त सावरकरांचे असोत किंवा मोदी साहेबांचे. मुद्द्यांवरती प्रतिवाद करण्यासारखं त्यांच्याकडे कधीही काही नसतंच आणि म्हणून शिवीगाळीवरती उतरण्याचा सोपा मार्ग ते लोक अनुसरत असतात. स्वतः सावरकरांनी अनेकदा ते केलेलं आहे. तुम्ही त्यांचं गांधी गोंधळ या नावाचं लिखाण वाचा. savarkar समग्र साहित्य नेटवरती उपलब्ध आहे. त्यांच्या सर्व साहित्याची savarkar dot O R G ही वेबसाईट आहे, त्यावर जाऊन कोणीही ते वाचू शकतं. त्यांची भाषणंसुद्धा आहेत त्यात, तीसुद्धा वाचा. लक्षावधी करोडो लोकांचे श्रद्धास्थान असलेल्या महात्मा गांधींना सावरकरांनी आपल्या त्या लिखाणामध्ये आणि वेळोवेळी केलेल्या अनेक भाषणांमध्ये मूर्ख, भ्याड, ढोंगी, देशद्रोही अशी विशेषणं वापरल्याचं आपल्याला आढळेल. पंडित जवाहरलाल नेहरूंची हेटाळणी करताना त्यांनी पोकळ पंडित, दुसरा बाजीराव असे शब्द वापरलेत. म्हणजे पहा, तेच तुम्ही महात्मा गांधी किंवा जवाहरलाल नेहरू यांचं समग्र लिखाण किंवा त्यांची सगळी भाषणं वाचा, सगळं उपलब्ध आहे. त्यांनी त्यामध्ये सावरकरांविषयी एकही गैर किंवा एकही अपशब्द वापरल्याचं तुम्हाला अगदी अपवादाने सुद्धा सापडणार नाही. हा फरक आहे. माझ्यासारख्याला किंवा आमच्यासारख्या सगळ्यांनाच वाईट वाटतं, राग येतो तो याच गोष्टीचा. मला अनेकदा असाही प्रश्न पडतो की कॉम्रेड गोविंद पानसरे ज्यांनी या ज्यांची या विषारी विचारांच्या धर्मांध हिंदूंनी हत्या केल्याचा दाट संशय आहे, त्यांचं शिवाजी कोण होता हे पुस्तक छत्रपती शिवाजी महाराजांची थोरवी उलगडून दाखवणारं आहे. पण केवळ त्या पुस्तकाचं जे टायटल आहे शिवाजी कोण होता, त्यावर अनेकांचा म्हणजे त्यात मराठा बहुजन समाजातील अनेक तरुणांचा आक्षेप असतो त्या टायटलवरती. महाराजांविषयी असा एकेरी उल्लेख नसायला हवा होता असं त्यांचं म्हणणं असतं. परंतु सावरकरांनी आपल्या सहा सोनेरी पानेमध्ये महाराजांचा उल्लेख शिवाजी असा एकेरी तर अनेकदा केलेलाच आहे. वर महाराजांनी परिश्रमपूर्वक स्थापन केलेल्या स्वराज्याला त्यांनी काकतालीय न्याय असं म्हणून त्या त्याची हेटाळणी केलेली आहे. महाराजांचं स्त्री सन्मानाचं धोरण चुकीचं होतं. शत्रू सैन्याला जरब बसवण्यासाठी आपल्या ताब्यात आलेल्या त्यांच्या महिलांवरती शत्रूंच्या आपल्या मावळ्यांनी बलात्कार अत्याचार करायला हवे होते. कल्याणच्या सुभेदाराच्या हाती लागलेल्या सुनेला आदराने परत पाठवण्याची शिवाजीची कृती अजिबात योग्य नव्हती असे तारे सावरकरांनी तोडलेले आहेत. आणि याच मराठा किंवा बहुजन समाजातील काही तरुणांना त्याचं काहीच वाटत नाही. पानसरेंवरती राग व्यक्त करणारे हे लोक सावरकरांना मात्र महान मानतात. हे सगळंच विसंगत आहे. सावरकरांचा विषय निघाल्यावरती गेली अनेक वर्ष मी एक प्रश्न त्यांच्या भक्तांना आणि अनुयायांना नेहमीच विचारत असतो की अंदमानातून दहा वर्षांनी ते बाहेर पडले, पुढे तीन वर्ष ते रत्नागिरीच्या तुरुंगामध्ये होते आणि त्यानंतर मात्र कारागृहातून मुक्त होते. संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ते कुठेही भ्रमंती करू शकत होते. शिरगावला आपल्या कुटुंबासह एका ठिकाणी ते राहत होते. इंग्रज सरकारच्या विरोधामध्ये काही बोलायचं नाही आणि सरकारच्या परवानगीशिवाय रत्नागिरी जिल्ह्याच्या हद्दीच्या बाहेर पडायचं नाही, इतक्या त्यांना अटी टाकलेल्या होत्या. पण एकोणीसशे सदोतीस नंतर त्या अटीसुद्धा राहिल्या नाहीत. त्यांच्यावरचे सगळे निर्बंध दूर झालेले होते. तरीसुद्धा देशाच्या स्वातंत्र्य चळवळीत ते कोणत्याही मार्गाने सहभागी झाले नाहीत, ना त्यांना आवडणाऱ्या हिंसेच्या मार्गाने किंवा त्यांना न आवडणाऱ्या अहिंसेच्या मार्गाने. त्या काळात सगळा देश देशाच्या स्वातंत्र्य आंदोलनामध्ये सगळेच जनता सहभागी असताना savarkar त्यात का कुठेही सहभागी झाले नाहीत? या प्रश्नाचं उत्तर त्यांचा एकही भक्त कधीच देत नाही. याचं कारण म्हणजे त्यांच्याकडे त्या प्रश्नाचं उत्तरच नसतं. अजून एक साचेबद्ध युक्तिवाद असतो savarkar भक्तांचा, आणि तो म्हणजे तुम्ही जरा दोन दिवस त्या अंदमानच्या कोठडीमध्ये राहून दाखवा आणि मग सावरकरांवरती बोला, तुमची लायकी आहे काय वगैरे वगैरे. अरे बाबांनो, देशाच्या स्वातंत्र्याच्या अग्निकुंडामध्ये उडी सावरकरांनी स्वतःहून घेतली होती. त्याचे बरे वाईट परिणाम त्यांना सगळे ठाऊक होते आणि असे ते एकटेच नव्हते तर हजारो लोक होते. त्यांच्यापैकी कोणीच त्यांना भोगाव्या लागलेल्या हाल अपेष्टांविषयी काहीही खळखळ केलेली नाही. सावरकरांची तुलना आमच्यासारख्यांची नव्हे तर भगतसिंग, राजगुरू आदी सर्व क्रांतिकारकांशी करायला हवी. त्यांनी फासावर जाण्यामध्ये काही खळखळ केली का? वाट्याला आलेली शिक्षा भोगली ना त्यांनी सगळ्यांनी धीरोदात्तपणे. काळ्या पाण्याची शिक्षा भोगणारे savarkar एकटे होते काय? देशभरातील पाचशेहून अधिक क्रांतिकारक होते. त्यातील अनेक जण तिथेच त्या सेल्युलर जेलमध्येच शहीद झाले. त्यातील अनेकांना लिहिता वाचता येत नव्हतं. अनेक जण अल्पशिक्षित होते. त्यांच्यामध्ये सावरकरांनी इतकी प्रतिभा नव्हती. नाही त्यांना स्वतःच्या हाल अपेष्टांचं उदात्तीकरण करणारं काही लिहिता आलं किंवा त्यांची तशी इच्छासुद्धा नसेल. जे केलं ते देशासाठी केलं, जे भोगलं ते देशासाठी भोगलं, काय त्याचं स्वतःहून उदात्तीकरण करायचं ही भावना त्या त्यामधील अनेकांची असू शकेल. पण म्हणजे ते सगळे क्रांतिकारक महान नव्हते का? सावरकरांपेक्षा त्यांचं देशकार्य कमी प्रतीचं होतं काय? खरं म्हणजे हे असं काही बोलायची, असे काही प्रश्न उपस्थित करण्याची अजिबात इच्छा नसते, पण या मूर्ख andhbhakतांमुळे हे बोलावं लागतं. कुतूहलापोटी म्हणा किंवा उत्सुकतेपोटी म्हणा, गांधी नेहरूंपेक्षा मी savarkar अधिक वाचलेत. माझ्याकडे सावरकरांची धनंजय कीर, करंदीकर, वाळिंबे आदींनी लिहिलेली चरित्र आहेत. यदी फडकेंचं यदी फडकेंनी लिहिलेलं शोध सावरकरांचा आहे. द न गोखले यांनी लिहिलेलं swatantryaveer savarkar एक रहस्य हा विश्लेषणात्मक ग्रंथ आहे. स्वतः सावरकरांनी लिहिलेली माझे जन्मठेप, एक अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर, क्ष किरणे, अंदमानातून घरी त्यांनी पाठवलेल्या पत्रांचा संग्रह असे अनेक पुस्तकं आणि ग्रंथ आहेत. आणि त्यातील प्रत्येक पुस्तक, प्रत्येक ग्रंथ मी किमान दोन वेळा वाचलेला आहे. हे सावरकरांचे जे सगळे andhbhakt असतात त्यांनी यापैकी काय आणि किती वाचलेलं असेल हा संशोधनाचा विषय आहे. शोध सावरकरांचा आणि savarkar एक रहस्य या यदी फडके आणि द न गोखले यांच्या ग्रंथांमधील सावरकरांच्या एकोणीसशे तेवीस नंतरच्या आयुष्यातील काही अगदी व्यक्तिगत, अगदीच वैयक्तिक स्वरूपांच्या काही नोंदी आहेत. त्यांचा उल्लेख जर मी कधी केला तर या भक्तांच्या बुडाला मोठी आग लागेल त्यांच्या. आपल्या वैयक्तिक आयुष्यात savarkar एकोणीसशे तेवीस नंतर कारागृहातून मुक्त झाल्यावर पुढच्या काळात आणि विशेषतः मुंबईला राहायला आल्यावर आपल्या पत्नीशी किती निष्ठुरपणे वागलेत ते वाचताना त्या माऊलीच्या विषयी आपल्या मनामध्ये अपार करुणा दाटून येते, आपल्या डोळ्यांमध्ये अश्रू उभे राहतात. savarkar अंदमानातून सुखरूप सुटावेत म्हणून सतत उपास तापास करणारी ती पतिपरायण माऊली, सावरकरांना पटत नाही हे माहिती असून सुद्धा श्रद्धेने अनेक व्रत वैकल्य करणारी ती माऊली. एकच प्रसंग सांगतो तुम्हाला. आपल्या अखेरच्या काळामध्ये आजारी असताना मुंबईतील savarkar सदनाच्या जवळच्याच तळवलकरांच्या रुग्णालयामध्ये यमुनाबाईंना दाखल करण्यात आलं होतं. मला शेवटचं एकदा तरी भेटायला या अशी आर्त विनंती, अशी विनवणी त्यांनी तिथून अनेकदा आपल्या पतीला म्हणजे सावरकरांना पाठवली कोणाच्या ना कोणाच्या मार्फत. मात्र savarkar त्यांना भेटायला गेलेच नाहीत. शेवटी त्यांच्या प्रतीक्षेमध्येच त्या पतिपरायण यमुनाबाईंनी प्राण सोडले. सगळ्यात कहर तर आणखीन पुढे झाला. त्यांच्या मृत्यूची बातमी जवळच savarkar सदनामध्ये असलेल्या सावरकरांना कळवण्यात आली. तेव्हा ते शांतपणे तो निरोप घेऊन आणा येणाऱ्यांनाच म्हणाले, तिचं शव घरी आणू नका, चंदनवाडीच्या स्मशानभूमीत नेऊन तिचं तिकडे दहन करा, मी काही तिकडे येणार नाही. आणि savarkar खरोखरच आपल्या पत्नीच्या अंत्यसंस्काराला सुद्धा गेले नाहीत. The great savarkar. सुप्रसिद्ध कथालेखक विद्याधर पुंडलिक यांचा देवचाफा नावाचा एक कथासंग्रह आहे, मौज प्रकाशननेच प्रकाशित केलेला आहे. महत्त्वाची गोष्ट ही आहे की विद्याधर पुंडलिक यांचा सावरकरांशी उत्तम परिचय होता, कौटुंबिक स्नेह होता. savarkar आपल्या पत्नीशी किती निष्ठुरतेने वागले अखेरच्या काळात आणि तिच्या मृत्यूनंतर सुद्धा ते सगळं त्यांनी जवळून पाहिलं होतं. आणि मग कधीतरी त्यांनी पात्रांची नावं सगळ्या बदलली आणि सती नावाची एक दीर्घकथा लिहिली. अंदमान, रत्नागिरी, दादर वगैरे स्थानांची नावं तीच ठेवली. मी अधिक काही सांगत नाही, तुम्ही वाचा ती कथा प्रत्यक्ष. पण त्यानंतर जसं आचार्य अत्रेंनी नवयुगमध्ये सावरकरांच्या विरोधामध्ये स्वातंत्र्य वीर की स्वातंत्र्याचे वैरी हा लेख लिहिल्यानंतर त्यांना मारहाण झाली होती, तसाच सगळा प्रकार विद्याधर पुंडलिक यांच्याही बाबतीत घडला. savarkar भक्तांनी त्यांना काळं फासणं, मारहाण करणं वगैरे सगळे प्रकार केले. असो, सावरकरांच्या वैयक्तिक जीवनाबाबत अजूनही भरपूर काही आहे, पण ज्यांची त्याबाबत अधिक जाणून घेण्याची इच्छा असेल त्यांनी मी मगाशी सांगितलेली सगळी पुस्तकं वाचा, सगळं कळेल. इथे त्याबाबत मी आज तरी अधिक काही बोलणार नाही. आता मी savarkar भक्तांना ढोंगी का म्हणतो त्याकडे येऊ.
सावरकरांनी आपल्या रत्नागिरीच्या तेरा वर्षांच्या वास्तव्यामध्ये सामाजिक सुधारणांच्या बाबतीत आणि खूप सारे विज्ञानवादी विचार देखील मांडले. त्या विचारांच्या प्रसारासाठी त्यांनी मेहनतसुद्धा घेतली, परिश्रम घेतले, हे आपल्या सगळ्यांनाच बऱ्यापैकी माहिती आहे. पण स्वतःला सावरकरांचे अनुयायी किंवा भक्त म्हणवून घेणारे किती लोक सावरकरांचे हे विचार आपल्या आयुष्यामध्ये अवलंब करताना दिसतात, पाळताना दिसतात? माझ्या पाहणीनुसार या प्रश्नाचं उत्तर शून्य असं आहे. माझं तर उलट असं निरीक्षण आहे की आम्ही स्वतःला पुरोगामी विचारांचे म्हणवून घेणारे सगळे लोक सावरकरांचे सामाजिक सुधारणा सुधारणांच्या बाबतचे सगळे आणि विज्ञानवादी विचार अधिक अंगीकारलेत. त्यांच्या अनुयायांनी मात्र ते सगळे धुडकावून लावलेत. सावरकरांनी हिंदू धर्मातील सगळे वेद, श्रुती, पुराणं, पोथ्या माळ्यावर टाकून द्या आणि विज्ञानाचे ग्रंथ वाचन सुरू करा असं सांगितलं. आम्ही ते पाळतोय, मात्र त्यांचे अनुयायी तसं करतात का? सगळ्या बुवा बाबांना, महाराजांना लांब सारा, त्यांची प्रवचनं बाजूला सारा आणि वैज्ञानिकांची भाषणं ऐका, वैज्ञानिकांच्या भाषणांचं निरूपण करा असं सावरकरांनी सांगितलं. आम्ही ते पाळतोय. सावरकरांचे असंख्य भक्त ते पाळणं तर सोडाच, आता उलट त्या बागेश्वर धामचा बाबा आणि त्या प्रदीप मिश्रांसारख्या परराज्यातील भोंदू बुवा बाबांसमोर नतमस्तक होताना दिसतात. त्यांच्या सत्संगांचे महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम आयोजित करण्यात पुढाकार घेतात. सावरकरांनी सत्यनारायण वगैरे पूजांना थोतांड म्हटलं, आम्हाला ते मान्य आहे, पण सावरकरांचे अनुयायी हे मानतात का? गाय हा एक उपयुक्त पशु आहे, त्यामध्ये पवित्र वगैरे असं काही नाही. गाय काय, बैल काय, डुक्कर काय, सगळे पशु सारखेच, हे सावरकरांचं म्हणणं आम्हाला मान्यच आहे. पण त्यांच्या भक्तांचं काय? ते तर गायीला पवित्र माता मानून गोरक्षणाच्या नावाखाली लोकांचे जीव घेतात. सावरकर शिवाजी महाराजांना गो ब्राह्मण प्रतिपालक अजिबात मानित नव्हते. आम्ही सुद्धा महाराजांना फक्त गायीचे किंवा ब्राह्मणांचे रक्षक मानित नाही, पण सावरकर भक्त मात्र महाराजांना तसं मानतात. अशा असंख्य विसंगत बाबी सांगता येतील. सावरकरांनी स्वतः असं एक ठिकाणी स्पष्टपणे लिहून ठेवलंय की मार्सेलिसच्या त्या बंदरामध्ये मी ज्या बोटीत होतो ती बोट आणि समोरच्या धक्क्यामध्ये जेमतेम काही फुटांचं अंतर होतं. मी बोटीतून उडी मारून फार तर पाच ते सहा मिनिटं पोहलो असेल आणि लगेच किनाऱ्यावरती पोहोचलो होतो. बोटीतून गोळीबार झाल्याचा काही उल्लेखसुद्धा सावरकरांनी अजिबात केलेला नाही. आणि हे सगळं सांगून ते म्हणतात सावरकर स्वतःच की एक वेळेस माझी ती उडी विसरा, त्यामध्ये काही विशेष आहे असं मला अजिबातच वाटत नाही, परंतु मी जे विज्ञानाचे आणि सामाजिक सुधारणांचे विचार सांगितले ते लक्षात ठेवा, ते महत्त्वाचे आहे. पण पण सावरकरांचे सगळे भक्त, सगळ्या अनुयायांनी नेमकं उलट केलंय. त्यांनी केवळ त्यांची ती बोटीतून मारलेली उडी लक्षात ठेवली आहे आणि त्यांनी सांगितलेल्या सगळ्या विज्ञानवादी विचारांना, सामाजिक सुधारणांच्या विचारांना मात्र पूर्ण तिलांजली दिलेली आहे. आणि म्हणून म्हणून मी त्यांच्या सगळ्या भक्तांना आणि अनुयायांना भोंदू आणि ढोंगी म्हणत असतो. असो, परवाच्या एपिसोडखाली savarkarांच्या या ढोंगी आणि भोंदू भक्तांनी अतिशय वाईट शब्दांमध्ये प्रतिक्रिया व्यक्त केल्यामुळे आज हा एपिसोड मुद्दाम बनवला, अन्यथा तो चित्रपट आल्यानंतर मी एपिसोड बनवणार होतो. आता तरी त्यांनी शहाणं व्हावं आणि व्यक्त होताना मुद्द्यांवर व्यक्त व्हावं, अभ्यास करून व्यक्त व्हावं, वाचून व्यक्त व्हावं आणि प्रतिवाद करायचाच असेल तर सुसंस्कृत सभ्य शब्दांमध्ये आणि संदर्भ आणि पुराव्यांसह करावा असं माझं त्यांना नम्र आवाहन आहे. थांबण्यापूर्वी आपला नेहमीचा आपुलकीचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न प्रश्न चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.